मित्रो, महाविकास आघाडीच्या शासनकाळात या राज्याचे मुख्यमंत्री नेमकं कसं काम करायचं यावर अनेकांना शोधनिबंध लिहून, ते प्रबंध लिहितात ना तसं ते लिहून डॉक्टरेट मिळवता येईल एवढं सगळं ते सुरस आणि चमत्कारिक होतं जे काही झालंय ते. सेनेच्या आमदार खासदारांनाही मुख्यमंत्री म्हणा किंवा त्यांचे पक्षप्रमुख म्हणा किंवा त्यांच्यानंतर ज्याच्यापुढे आपलं गाऱ्हाणं मांडता येईल अशा सेनेतल्या सक्षम नेत्याला भेटणं दुरापास्त झालं होतं. मुळात हे सरकार आलं आणि कोविडचा प्रादुर्भाव वाढला. कोविडचे नियम पाळायचे आहेत, मग त्या पाळ त्या नियम पाळण्याच्या नावाखाली माणूस घाणे लोक पुन्हा आपल्या कोशात गेले. पण त्यावेळेस ते विसरून गेले की आता आपण निव्वळ एक मनुष्य प्राणी नाही आहोत जे हेलिकॉप्टरमधून एरियल फोटोग्राफी करणं, जंगल सफारी करणं, वाघ सिंहाचे लपून छपून फोटो काढणं यातच आपल्या आयुष्याची इति कर्तव्यता आपण मानत होतो. तर आता आपण अट्टाहासानं या महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनलेलो आहोत, ते राहिलेलो नाही आहोत. मुख्यमंत्री या नात्यानं आता आपली काही कर्तव्य आहेत. फेसबुक लाईव्ह करून जनतेला आधी गरम पाणी प्या, नंतर कोमट पाणी प्या, हात धुवत राहा असे सल्ले देणं हे एवढंच मुख्यमंत्र्याचं काम होतं का? आता माणसांना हात धुवायचे तरी किती वेळा? सकाळी एकदा जाऊन आला की तो धुतोच की, पण कोविड आलाय म्हटल्यावर उठता बसता हात धु. आता सल्ले देणारे हे काही सर्वसामान्य असे हे नव्हते ना, सामान्य व्यक्तिविशेष नव्हते ते, तर डब्ल्यू एच ओलाही सल्ला देणारे डॉक्टर निघाले. सोबत त्यांचा कुडमुड्या कंपाऊंडरही होता, एक सकाळी एक दुपारी एक संध्याकाळी, जो अंधारात बसून या डॉक्टरांची घ्यायचा मुलाखत मुलाखत घ्यायचा. मग खाजवता की नाही? खाजवलंच पाहिजे असं ते चला हवं या येऊद्यामध्ये तो बोलायचा निलेश साबळे, त्या त्या टाईपचं काहीतरी विचारायचा. पण हे त्यांचं अनॲक्सेसिबल होणं, not reachable होणं पुढे शिवसेनेसारख्या अभेद्य संघटनेला खिंडार पाडण्यास कारणीभूत ठरलं. याकडे त्यांचं अक्षम्य दुर्लक्षच झालं होतं. यांच्या सहसा न भेटता येण्याच्या किंवा लोकांमध्ये न मिसळण्याच्या अनेक कहाण्या आपण आजवर ऐकलेल्या आहेत, ऐकलेल्या असतीलही. पण परवा कोल्हापुरात शिवसेनेच्या महाधिवेशनात खासदार shrikant शिंदेंनी जो किस्सा ऐकवला तो ऐकून हसावं की रडावं हेच कळत नव्हतं. पण एका बाजूला तीन तीन वेळा कोविड झालेला मंत्री, तेव्हा साधा मंत्री होता, आपल्या जीवावर उदार होत पी पी ई किट घालून कोविड रुग्णांच्या सेवेला व्यवस्थेला वाहून घेतो हे मीडियानं जाणीवपूर्वक दाबून ठेवलेलं होतं. त्यावेळेला घरात बसलेल्या बाबाला दाखवत होते फेसबुकवर, पण जो रस्त्यावर उतरून काम करत होते ते दाखवत नव्हते. होय, मी त्याच मीडियानं जिथं आपल्या मामूंना नंबर वन सी एम म्हणून प्रसिद्धी मिळवून दिली त्या मीडियाबद्दल बोलतोय. त्या मीडियानं हा प्रश्न कधीच विचारला नाही की फक्त गरम पाणी प्या, कोमट पाणी प्या, हात धुवा हे सांगून तुम्ही कोविड वॉरियर बनू शकता.
तुम्हाला नंबर वन सी एम कोणत्या निकषावर घोषित केलं गेलं आहे असा प्रश्न कधी कुणी विचारला? कारण एकट्या मुंबईत कोविड मृत्यूंचा आकडा हा देशातल्या कुठल्याही शहरात, मेट्रोपॉलिटन शहरातच्या तुलनेतला सगळ्यात मोठा आकडा होता. मग तरीही नंबर वन कसे? मित्रो, आज हे लोक सातत्यानं जाहिरात करतात की साहेबांनी सगळ्यांना घरीच बसा असं सांगितलं, ट्रेन बंद केल्या, तुम्ही सामान्य लोक, नोकरदार लोक खूप बोंबललात की सुरू करा सुरू करा, पण यांनी नाही केलं ट्रेन सुरू. हे नोकरदार चाकरमानी, मग ते विरारमधले असोत किंवा डोंबिवलीतले असोत, चर्चगेटपासून विटीपर्यंत किंवा कुठेही जायचं असोत, गच्च भरले एस टीतून प्रवास करायचे. सोशल डिस्टन्सिंगचे सारे नियम धाब्यावर बसवले जात, एकमेकांच्या मांडीवर बसून लोक चार चार तास प्रवास करत, तेही तोंडावर तो जीव गुदमोर होणारा तो मास्क लावून, जो पुढे मेडिकल सायन्सने चुकीचा ठरवला होता. मास्क हा कोविड नाईन्टीनच्या व्हायरसचा मुकाबला करू शकत नव्हता. उलट त्या मास्कच्या सातत्यपूर्ण वापरामुळे ऑक्सिजन इंटेक कमी व्हायला लागला आणि ऑक्सिजन लेवल ढासळून लोक मरणपंथाला लागले. हे ब्लंडर जे आहेत ना ते आता एक एक करून बाहेर पडतात. तसे यांचे कोविड काळातले भ्रष्टाचार बाहेर पडतात ना तसे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी हे सगळं सांभाळलं, कोणालाही बाहेर जाऊ नका, मंदिरं उघडायची नाहीत, बार मात्र उघडले, म्हणजे वाईन शॉप वगैरे, कारण रेव्हेन्यू पाहिजे होता, पैसा पाहिजे होता. तिजोरी लुटायची तर मग त्या तिजोरीत पैसा तर यायला पाहिजे, म्हणून बार चालू केले, वाईन शॉप चालू केले. लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी लोकल ट्रेन सुरू केल्या नाही. ज्यांना आपल्या जीवाचं काही बरं वाईट होईल म्हणून शेवटचा आधार जो वाटायचा तो सर्वव्यापी परमेश्वर, त्याच्या दरवाजात, त्याच्या मंदिरात जायचं होतं, त्यासाठी त्यांची मंदिरं उघडी नव्हती, ती मंदिरं उघडली नाही. हे सगळं ज्याने कुणी केलं तो म्हणजे कसा होता, तो तुमचा तारणहार होता त्यावेळेला, आणि त्याच्यामुळेच हे सगळं जे राज्य आहे ते तगलं तरलं. तुम्ही आम्ही आज बोलायला जिवंत आहोत त्या एका माणसामुळे, जो मातोश्रीवर बसायचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि अर्थातच त्यामुळेच त्यांना नंबर वन सी एम बनवलं गेलं होतं. आता यांच्या राजकारणाचंच म्हणाल ना तर यांनी जे सोशल डिस्टन्सिंग पाळली होती त्यावेळेला, तर ते कोणाला जवळ येऊ देत नव्हते. फक्त यांचं किचन कॅबिनेट जे कधी वर्षावर तर कधी मातोश्रीवर बसून कारभार चालव चालवत होतं. सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याच्या आत सहसा कधी गेलाच नव्हता, कारण या आधीचं जे सरकार एकोणीसशे पंच्याण्णवला आलं होतं त्यात मनोहर जोशी सी एम होते. तेव्हा वर्षावर फार फार तर आमदार खासदार जे जोशी सरांच्या मर्जीतले होते, मर्जीतले म्हणजे कामाचे होते, ज्यांचे बिल्डर, धनिक, उद्योगपतींशी जवळचे संबंध होते तेच लोक वर्षावर welcome केले जायचे. बाकीच्यांना मंत्रालय आणि सेनाभवन हेच पर्याय उपलब्ध होते, किमान होते तरी. दोन हजार चौदाला देवेंद्रजी सी एम होते, त्यामुळे वर्षावर जाण्याचा प्रश्नच येत नव्हता शिवसैनिकांना. दोन हजार एकोणीसला सी एम सेनेचा बनला खरा, पण तरीही वर्षाची दारं सामान्यांसाठी किलकिली झाली नव्हती. अगदी सेनेच्या खासदारालाही कसं वागवलं जायचं हे या किस्स्यामधून तुमच्या लक्षात येईल. ऐका.
आज वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी खुली आहेत. त्या ठिकाणी कोणाला अपॉइंटमेंट घेऊन त्या ठिकाणी यावं लागत नाही. थेट जो आहे मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, पदाधिकारी असेल, डायरेक्ट तो डायनिंग टेबल पर्यंत पण येतो. साहेब जेवत असताना त्या ठिकाणी एक आमदार येतो, इथून एक खासदार येतो, इथून मंत्री येतात, बरोबर ना? हे अगोदर काय होतं चित्र? अगोदर असं चित्र होतं की घराच्या बाहेर जे आहे त्या ठिकाणी वेटिंग मध्ये आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना जे आहे त्या ठिकाणी तात्काळच बसवत ठेवत होते. मी पण एक दिवशी गेलो होतो, माझ्या शहर प्रमुखाचं जे आहे त्या ठिकाणी मुलीचं लग्न होतं, त्याचं आमंत्रण देण्यासाठी पाटील साहेब, फाटक साहेब इकडे बसलेले आहेत. माझ्या अगोदर फाटक साहेब त्या ठिकाणी आले होते, त्या ठिकाणी वेटिंग करत होते. मी बोललो किती वेळ झाला? झाला झाला वेळ झाला बोलले, वेटिंग मध्ये आहे मी. मग मी आलो. मी आल्यानंतर त्या ठिकाणी आदर सत्कार कसा होतो? मी आल्यानंतर कोविड अँटीजन टेस्ट किट त्याच्याने माझं स्वागत झालं. गोरे मॅडम, मी, रवी फाटक, राजेश मोरे कुठे बसलाय? काय आहे तिथे. आणि आमचं अँटीजन टेस्ट किट केलं, टेस्ट केली, टेस्ट नाकात घालून. आम्हाला वाटलं अगोदर चहा पाणी काहीतरी येईल. पहिलं चहा पाणी नाही, पहिलं किट. कोविड नसेल तरच चहा मिळेल. राजेश मोरे एवढे चिडले, साहेब आपल्याला पत्रिका द्यायची नाही आपल्याला, आपण जाऊया. अरे थांब बोललो, आपले नेते आहेत, थांब थांब, आपल्याला समजून घ्यायला लागेल, थांब. टेस्ट केली आमच्या तिघांची, अर्धा तास वेट केलं. नंतर कोविडची टेस्ट निगेटिव्ह आल्यानंतर जे आहे हे बाळराजे त्या ठिकाणी आले आणि आम्हाला त्या ठिकाणी दुरून त्या ठिकाणी भेटले. ही असा आदर सत्कार जो आहे तो वर्षावरती याच्या अगोदर होत होता आणि आज प्रत्येक शिवसैनिकाला जे आहे ते त्या ठिकाणी आदराने वागवलं जातं. त्याला चहा पाणी नाश्ता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी दिल्या जातात. हा फरक आहे आपल्या नेतृत्वामध्ये.
पाहिलं, आधी अँटीजेन टेस्ट, मग सोशल डिस्टन्सिंगने धावती पळती भेट, म्हणजे असं अंतर ठेवून चहा पाणी तर लांबच राहिलं. खरं तर खूप काटकसर करून उद्धवजींनी वर्षावरचा कारभार चालवला अडीच अडीच वर्षात. पण शिंदेसाहेब हे सरकारचा पैसा उधळतायत, उधळपट्टी चालवली. एकतर वर्षावर कोणालाही प्रवेश मिळतो, त्यात जो आत आला की वेटिंग रूममध्ये त्याला चहा पाणी आणि बऱ्याचदा नाश्ताही मिळतो. काही फुकटे तर सतत वर्षावर दिसतात. म्हणजे मी आपल्या पाड्यावरच्या पुलाच्या मंजुरीसाठी दोन ते तीन वेळा वर्षावर गेलो आहे खासदार shrikant शिंदेना भेटायला. त्यावेळी मी नेहमीप्रमाणे खरं तर सवयीप्रमाणे काही चेहरे असे बघत होतो आणि ते पाहिले जे त्या तिन्ही वेळेस कुठल्या तरी कोपऱ्यात उभे राहून नाश्ता करताना दिसलेत मला. आता यांची अशी कुठली कामं असतात की ते सतत वर्षावर पडीक असतात, तर हे त्या देवालाच ठाऊक. असो, आपल्याला त्यांच्या खाण्याशी काही एक सोयरसुतक नाही, आकसही नाही, पण हे नुसतं नाश्ताच नाही तर आणखी बरंच काही खातात वर्षावर उभं राहून. ही खरी गोम आहे, समजने वाले को इशारा काफी. त्यावरही बोलेन कधी वेळ आली तर. तर मंडळी, सत्कार्य करत असताना म्हणजे भंडारा असतो आपल्या कुठल्याशा देवळाच्या उत्सवानिमित्त, गोरगरीब भाविकांसाठी देणग्या वर्गण्या गोळा करून अन्नदानाचा भंडारा आयोजित केला जातो. पण त्या भंडाऱ्याच्या रांगेत फिरून फिरून दर दोन तासांनी एकाच घरातले काही लोक दिसतात आपल्याला. तसे काही नग इकडे वर्षावरही दिसतात. आता उडदा माझी काळे गोरे हे असणारच. काय ज्या बंगल्याच्या पोलादी दाराआड काय चाललंय हे बाहेरून अजिबात बघता न येणाऱ्या जनसामान्यांना आज आता आत जाता येते. आपल्या कामांसाठी सी एमची वाट बघत ताटकळत बसलेल्या लोकांना मध्येच कधीतरी गरमागरम चहा पोहे मिळतात, तर हे पाहून बरं वाटतं. तर वर्षावरच्या गर्दी, म्हणजे ही जी गर्दी असते ना, या गर्दीवर खासदार shrikant शिंदेंचं लक्ष असतं. त्या गर्दीचं नियोजन करत असताना ते मध्येच त्यांना नाश्ता दिला का विचार रे, तुम्ही चहा घेतला का, एवढं विचारण्याचं सौजन्य ते दाखवतात, डोळ्याने पाहिलं. याच डॉक्टर shrikant शिंदेंच्या सँडविचवाल्या किस्स्याची परवा ते बाळराजे आपले खिल्ली उडवत होते. तो कुठे गेला मला सॅन्डविच आणि प्रिंगल्स आणून देणारा, हे वाक्य कल्याणमध्ये उच्चारून आदित्य ठाकरेंनी आपली बौद्धिक उडी कुठवर जाते हे दाखवून दिलं. त्यांचे खुशमस्करे कार्यकर्ते हसलेही हा हा त्यांच्या या जोकवर. पण त्यांनी हे बोलून एका शिवसैनिकाची खिल्ली उडवली हे त्यांच्या लक्षात आलं नसेल. शिवसैनिक हा ठाकरे आडनावावर आजही प्रेम करतो हे निर्विवाद सत्य आहे. त्यांनी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवले, पण अनेक असे नादान नासमज आहेत की ज्यांना ठाकरे या नावाची भुरळ आहे आजही, जी भुरळ माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मराठी मनावर पडलेली, जी राज ठाकरेंनी जिवंत ठेवली आहे. पण मातोश्रीवरच्या भालदार चोपदारांचं आडनाव ठाकरे आहे हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं आता लोक बोलू लागले. याच आडनावाच्या भुरळीनं आणि बाळासाहेबांच्या त्या आर्त विनंतीनं माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा, आठवते ती साथ. या भावनिक आव्हानामुळे सेनेतले अनेक पदाधिकारी उद्धव आणि आदित्य या ठाकरेंना तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपत होते, आजही जपतात, नाही असं नाही.
तर shrikant शिंदेंचं म्हणाल तर ते डॉक्टर आहेत, खासदार आहेत, तरीही त्यांच्यामध्ये त्यांच्या वडिलांकडून आलेला तो कनवाळू हळवेपणा लपला आहे, तो डी एन एमध्ये आहे. त्यांनी त्याच हळवेपणातून ठाकरे कुलोत्पन्न बाळराजांसाठी ते सॅन्डविच आणि वेफर्स, तेही प्रिंगल्सचे, हे सगळं अरेंज केलं होतं. वर कोल्डकॉफी आणली होती. पण आपल्या सहकार्याच्या या प्रेमाचं मोल न कळणाऱ्या माझं कुटुंब माझी जबाबदारी हा एकच बाणा माहीत असलेल्या युवा नेत्यानं आपल्या पदाधिकाऱ्यांना कसपटासमानच लेखलंय. मग ते वर्षावर अँटीजेन टेस्ट करून आत घेणं असो की खासदाराला सॅन्डविच आणायला लावणं असो, ही यांची संस्कृती, ही यांची दानत. हे किचन कॅबिनेटवाले बंगल्यात बसून बंगल्याची पोलादी दारं लावून घेत लोकांना फाट्यावर मारत आत डॉक्टर डॉक्टर खेळत बसायचे म्हणे, कारण कंपाऊंडर सामनात बसलेला असायचा. मग या बंगल्यातल्या डॉक्टर की ते सगळं यायचं, गरम पाणी प्या, कोमट पाणी प्या, हात धुवा. तर डब्ल्यू एच ओवालेही यायचे म्हणे सोबतीला कधीतरी. तर मित्रो, हा सगळा हा खेळखंडोबा मागच्या अडीच वर्षात या किचन कॅबिनेटनं मांडला होता. पण आज एक सक्षम सरकार, एक कार्यक्षम मुख्यमंत्री अहोरात्र महाराष्ट्राच्या भल्यासाठी झटतोय. त्याच्या वाटेत मांजरीसारखं आडवं जाण्याचे अनेक उद्योग ही विघ्नसंतोषी मंडळी करत आहेत. आता याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण निवडणुका पुढच्या महिन्यात जाहीर होतील. माहेरची साडीचे अनेक खेळ गावोगावी सुरू झालेले आहेत. ते शो हाऊसफुल करण्यासाठी इकडून तिकडून माणसं आणली जात आहेत. तेव्हा तुर्तास हे शो पाहायचे आणि मनोरंजन करून घ्यायचं एवढंच आपल्या हातात उरलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? सहानुभूतीचं कार्ड जे कार्ड आहे, सहानुभूतीचं कार्ड, त्या कार्डच्या व्यतिरिक्त अजून कुठले मुद्दे या निवडणुकीत महाविकास आघाडीकडे असतील जे महायुतीच्या विरोधात वापरले जातील? कमेंट्स करून नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.